नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के मिशन गव्हर्नमेंट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज आपल्यासाठी मराठी व्याकरण या विषयावरील वाक्यप्रचार हा अत्यंत महत्त्वाचा, स्पर्धा परीक्षेमध्ये यावरचा प्रश्न शंभर टक्के असतोच, असा हा एक महत्त्वाचा टॉपिक मी आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. त्याच्यावरील दहा प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या व्हिडिओचा आजचा हा पहिला प्रश्न, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. घाट घालणे. घाट घालणे म्हणजे काय? बरोबर पर्यायासाठी तुम्हाला तीन सेकंदाचा वेळ, प्रत्येक प्रश्नानंतर तुम्हाला तीन सेकंदाचा वेळ देण्यात येईल. तर घाट घालणे म्हणजे याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कट करणे. घाट घालणे म्हणजे कट करणे, एखाद्याविषयी गुप्त माहितीवरील माहितीवर मसलत करणे असा त्याचा अर्थ होतो. तर यामध्ये बघा पर्याय क्रमांक एक, छापा घालणे म्हणजे काय? छापा घालणे म्हणजे घाला घालणे, एखाद्या ठिकाणी अचानक जाऊन त्या परिस्थितीवर परिस्थितीचा अहवाल घेणे असा त्याचा अर्थ होतो. तर दोन नंबरचा पर्याय आहे घाबरून जाणे म्हणजे काय? घाम सुटणे. घाबरून जाणे म्हणजे काय? घाम सुटणे असा त्याचा अर्थ होतो. तर पर्याय क्रमांक चार यामधील बघा बहिष्कार टाकणे. बहिष्कार टाकणे म्हणजे काय? एखाद्या घरावर टहाळ टाकणे असा त्याचा अर्थ होतो. तर चला तर मग पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. चबर चबर करणे. चबर चबर करणे म्हणजे काय हो? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एखाद्याच्या एखाद्याला सवय असते बघा पुढे पुढे बोलण्याची, म्हणजे चबर चबर करणे असा त्याचा अर्थ होतो. मागे मागे बोलणे म्हणजे काय? नंदी बैलासारखी मान हलवणे आपण म्हणतो ना तसं. तर पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा वेडे वाकडे बोलणे म्हणजे काय? तारे तोडणे. वेडे वाकडे बोलणे म्हणजे तारे तोडणे असा त्याचा अर्थ होतो. पर्याय क्रमांक चार बघा बेदम मार देणे म्हणजे काय? कणिक टिमणे. कणिक टिमणे म्हणजे याचा अर्थ होतो बेदम मार देणे, चौदावे रत्न दाखवणे असा पण त्याचा अर्थ होतो. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. घोडे मारणे.
तीन सेकंदाचा वेळ घ्या. बघा, घोडे मारणे म्हणजे याचं उत्तर आहे, बरोबर उत्तर आहे नुकसान करणे. एखाद्याचे नुकसान करणे असा त्याचा अर्थ होतो. उत्साह मंदावणे. बघा, पर्याय क्रमांक दोन, उत्साह मंदावणे म्हणजे काय? घोडे थकणे. घोडे थकणे म्हणजेच उत्साह मंदावणे असा त्याचा अर्थ होतो. पर्याय क्रमांक तीन बघा, फार मोठी चूक करणे म्हणजेच घोडे घोट चूक करणे असा त्याचा अर्थ होतो. फार मोठी चूक करणे, घोट चूक करणे असा त्याचा अर्थ होतो. पर्याय क्रमांक चार काय? जबर दाखवणे, जरब दाखवणे. जरब दाखवणे म्हणजे काय? घुमा घालणे. घुमा घालणे याचा अर्थ जबर दाखवणे असा होतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. कृत्य कृत्य करणे. कृत्य कृत्य करणे म्हणजे काय? तीन सेकंदाचा वेळ घ्या, बघा, बरोबर पर्याय निवडा. कृत्य कृत्य करणे म्हणजे याचा बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, धन्यता वाटणे. म्हणजे एखाद्या विषया एखाद्या विषयी चांगले काम केल्यास एखाद्याच्या मनात आपल्या निर्माण जी भावना होते त्यालाच आपण काय म्हणतो? धन्यता वाटते आपल्याला एखाद्या विषयी, म्हणजेच कृत्य कृत्य करणे. तर पर्याय क्रमांक एक बघा, जोरदार टीका करणे म्हणजे काय करणे? कडवा हल्ला करणे. जोरदार टीका करणे म्हणजे कडवा हल्ला करणे असा त्याचा अर्थ होतो. कामात अडथळा आणणे, पर्याय क्रमांक चार बघा, कामात अडथळा आणणे म्हणजे काय? व्यत्यता आणणे, आडकाठी करणे असा त्याचा अर्थ होतो. चला तर मग पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. खडे फोडणे. खडे फोडणे म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोष देणे. दोष देणे म्हणजेच खडे फोडणे असा होतो. आणि पर्याय क्रमांक एक बघा, खूप काम करणे म्हणजे काय? कष्ट करणे, घाम गाळणे असा त्याचा अर्थ होतो. ठार मारणे म्हणजे काय? पर्याय क्रमांक दोन बघा, ठार मारणे मारणे म्हणजे काय? कं एक कंठस्नान घालणे. कंठस्नान घालणे म्हणजेच ठार मारणे असा त्याचा अर्थ होतो. आणि पर्याय क्रमांक चौथा काय? कसरत करणे म्हणजेच व्यायाम करणे असं पण त्याचा अर्थ होतो. पर्याय पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्यप्रचार असा आहे की चंग बांधणे. चंग बांधणे याचा अर्थ काय होतो? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चंग बांधणे म्हणजे काय? एखादी गोष्ट काय करण्याचं ठरवणे, निश्चय करणे असा त्याचा अर्थ होतो. चंग बांधणे, निश्चय करणे, ब्रीद बाळगणे, एखादं कार्य करण्याचा निश्चय करणे असा त्याचा अर्थ होतो.
लग्न करणे म्हणजे काय? चतुर्भुज होणे म्हणजे लग्न करणे असा पण होतो अर्थ. आणि चतुर्भुज होणे म्हणजे काय? एखाद्याला कैद करणे असा पण त्याचा अर्थ आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, चतुर्भुज होणे म्हणजे लग्न करणे आणि कैद करणे असं दोन्ही याचे अर्थ होतात. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, धर्माच्या वाटेला लागणे या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय ओळखा. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सदाचाराने वागणे. दुराचाराने वागणे म्हणजे काय? वाईट गोष्टी करणे असा त्याचा अर्थ होतो. भिक्षा मागणे म्हणजे भीक मागणे, काम नसणे असा पण त्याचा अर्थ होतो. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, झील चढणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. झील चढणे म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोठेपणा येणे. झील चढणे म्हणजे मोठेपणा येणे असा होतो. तर पर्याय क्रमांक दोन बघा, माज येणे म्हणजे काय? चरबी चढणे असा त्याचा अर्थ होतो. चरबी चढणे म्हणजे माज येणे. भूल पडणे म्हणजे विसर पडणे असा त्याचा अर्थ होतो. चला मग पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, डोळ्यात भरणे. डोळ्यात भरणे म्हणजे काय? तीन सेकंदाचा वेळ घ्या वाटलं तर. व्हिडिओ थांबवून तुम्ही पण बघू शकता, योग्य पर्याय निवडू शकता आणि नंतर व्हिडिओ चालू करून तुम्ही बरोबर उत्तर बघू शकता. आता झील <clears throat> डोळ्यात भरणे म्हणजे काय? पर्याय क्रमांक तीन, अतिशय आवडणे. एखाद्या एखादी गोष्ट आपल्याला अतिशय आवडते म्हणजेच आपल्या डोळ्यात भरते असा त्याचा अर्थ होतो. तर पर्याय क्रमांक एक बघा, मत्सर वाटणे म्हणजे काय? डोळ्यात चलणे. एखाद्याचे चांगले काम जर आपल्याला चांगले वाटत नसेल तर आपल्याला जे डोळ डोळ्यात चालल्यासारखं होतं म्हणजे त्याला मत्सर वाटणे असं त्याचा अर्थ होतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, दंड थोपटणे. दंड थोपटणे म्हणजे काय? याचा या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय निवडा. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आव्हान देणे. आव्हान देणे म्हणजेच दंड थोपटणे. आव्हान देणे म्हणजे काय? दंड थोपटणे म्हणजेच आव्हान देणे असा त्याचा अर्थ होतो. हात धरणे म्हणजे काय? पाणी ग्रहण करणे. याचा अर्थ काय? हात धरणे म्हणजे पाणी ग्रहण करणे. हात देणे म्हणजे काय? मदत करणे असा त्याचा अर्थ होतो. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला असेल, महत्त्वपूर्ण असेल तर इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, नाहीतर नाही करा, परंतु महत्त्वाची माहिती आहे, इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळू.